हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता किचन कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विंटर स्पेशलमध्ये आज मी बनवत आहे गाजरचा हलवा. तर या गाजरच्या हलव्यामध्ये मी साखर आणि माव्याचा वापर केला नाही. तर या हलव्यामध्ये मी साखर न घालता गुळाचा वापर केला आहे. गूळ घालूनही अतिशय सुंदर कलर आला आहे आपल्या हलव्याला, तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम झाला आहे. तर गुळाचा वापर करून हा अप्रतिम gajar halwa मी कसा बनवला आहे, जर का तुम्हाला पाहायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता आपण सुरुवात करूयात.
इथे मी कढई घेतली आहे, आपण कढईमध्ये तूप घालून घेऊया. तर एक मोठा चमचा इथे मी तूप घालून घेते. आता आपण यामध्ये किसलेले गाजर घालून घेऊया. तर आता इथे आपल्याला 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवरती ह्याला छान परतून घ्यायचे. तर अशा प्रकारे इथे माझे गाजर छान परतून झालं आहे. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करूया. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. 1 किलो गाजरासाठी इथे आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे, ते मी घालून घेते. तर अर्धा लिटरमधलं मी एवढं दूध ठेवलं आहे, तर ते घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. आता आपण पुन्हा हे मिक्स करून घेऊया. तर गॅस आत्ताच फास्ट नाही करायचा, इथे थोडंसं हे मिक्स करून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला गॅस वाढवायचा आहे. तर इथे हे दूध आणि जे किसलेलं गाजर आहे ते आपण छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण यामध्ये जे दूध घातलेलं होतं ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर ते एक 20 ते 25 मिनटं आपल्याला इथे मीडियम गॅसवरती ह्याला सतत हलवत आपल्याला ते दूध आटवून घ्यायचं आहे. तर मी हे करून घेते पहिल्यांदा. तर हे आपल्याला आटवताना अधनमधनं हलवत राहायचं आहे, जेणेकरून गाजर सर्व बाजूने छान शिजला जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता अजून बऱ्याच प्रमाणात दूध बाकी आहे, तर ते आपलं छान आटणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही बरंचसं दूध आपलं इथे आटलं गेलं आहे. अजून थोडंफार दूध शिल्लक आहे, आपल्याला ते पण पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. एक 3-4 मिनटं ह्याला आपण परतून घेऊयात. तर इथे पाहू शकतात आपण जे दूध घातलं होतं ते पण आटत आलं आहे आणि जो आपण गाजराचा किस घातलेला तर तो पण छान इथे कमी झाला आहे त्याचं प्रमाण. मग आपल्याला इथे समजायचं की तो छान असा शिजला गेला आहे.
तर थोडंसंच दूध आटायचं बाकी आहे, ते पण आपण आटवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं दूध छान आटलं आहे. आता आपण पुढची कृती बघूया. तर इथे मी पाव किलो गूळ असं बारीक चिरून घेतला आहे, तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर 1 किलो गाजरासाठी पाव किलो हे प्रमाण परफेक्ट आहे. जर तुम्हाला कमी गोड लागत असेल तर तुम्ही ह्याच्यातले 4-5 खडे काढून देखील ठेवू शकता, पण पाव किलो हे परफेक्ट होतं. तर आपण घालून घेऊया. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ चिरून घ्यायचा आहे जेणेकरून तो लवकर वितळला जाईल. तर गॅसची फ्लेम इथे थोडं वाढवते मी. त्यामध्ये तुम्ही गूळ पावडर नका वापरू, पावडरमुळे थोडं टेस्ट खराब लागते. तर इथे गूळ छान असं बारीक चिरून घ्यायचं, सुरीने किंवा किसणीने तुम्ही किसून पण घेऊ शकता. आणि आपल्याला आता हे पुन्हा ह्याला थोडंसं पाणी सुटेल गुळाला, तर ते पण आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गुळाचं जे पाणी झालेलं आहे ते बऱ्यापैकी आटलं गेलं आहे, पण आपल्याला ह्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. जेवढा तुम्ही हे हलव्यामधलं पाणी आटवाल तेवढा हलवा चविष्ट लागणार आहे. तर इथे आता जेव्हा मी हलवा मिक्स करते तर हाताला हलका लागतोय, तर जसं पाणी आटेल ना तर तो जड लागेल हाताला, तर तेव्हा आपल्याला समजायचं आहे की आपला हलवा शिजत आला आहे. मगाशी जास्त हलका वाटत होता, आता थोडासा मला जड वाटतोय. अजून थोडं आपल्याला ह्याला परतत परतत आटवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी 2 छोटे चमचे तूप घालून घेते, त्याच्याने आपल्या हलव्याला एक छान अशी चकाकी येते. नाही घातलं तरी चालेल. आता आपण पुन्हा याला मिक्स करूया. तर इथे मी अतिशय बेसिक आणि हेल्दी असा हलवा बनवला आहे. यामध्ये मी काजू, बदाम, किशमिश यांचा वापर केला नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे आपण फक्त गाजर, दूध आणि गूळ यांचा वापर करून हा हलवा तयार केला आहे. तर अतिशय चविष्ट असा हा हलवा तयार होतो, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर याचबरोबर इथे आपला हलवा छान आटला आहे. आता आपण यामध्ये वेलची पूड घालूया. अगदी किंचितशी वेलची पूड मी याच्यामध्ये घालते आणि एकदा जस्ट मिक्स करून घेऊया. तर याचबरोबर इथे आपला हेल्दी आणि टेस्टी gajar halwa तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण गरमागरम हलवा सर्व करूया. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बाजूला एक बेल आयकॉन दिसेल त्याला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा नवनवीन व्हिडिओ टाकेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल.
तर आपला हा मस्तपैकी गूळ घालून केलेला gajar halwa तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.